जर तुमचे पाल्य पाचवी ते नववी या वर्गात शिकत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमच्या मुलांना कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, कुणाला सायंटिस्ट व्हायचं आहे किंवा कुणाला आणखी काही, ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी चांगली संधी मिळण्यासाठी कोणकोणत्या स्पर्धात्मक परीक्षेला सामोरं जावं लागतं हे विद्यार्थ्यांना बऱ्याचदा माहिती नसतं आणि पालकांना सुद्धा माहिती नसतं. तशी जय्यत तयारी अगदी इयत्ता दुसरीपासून केली जाते. इयत्ता दुसरीपासून कोणकोणत्या स्पर्धात्मक परीक्षा आहेत, कोणकोणत्या स्पर्धात्मक परीक्षेला बसलंच पाहिजे विद्यार्थ्यांनी, कोणकोणत्या स्पर्धेमध्ये चमकलं पाहिजे किंवा विद्यार्थ्यांमध्ये कोणते टॅलेंट अतिशय उत्तम आहे हे कसं ओळखणार आहोत, तर यासाठी MKCLची ऑलिम्पियाड मुवमेंट आहे. MOM नावाची परीक्षा आहे, महाराष्ट्र ऑलिम्पियाड मुवमेंट. या परीक्षेला विद्यार्थ्याला बसू द्या. या परीक्षेला जो विद्यार्थी बसतो त्याला भविष्यकाळातील सर्व स्पर्धात्मक परीक्षेची माहिती दिली जाते. शिवाय त्या विद्यार्थ्याला वेगळा असा काही अभ्यास करायचा नाहीये. जर तो विद्यार्थी सातवीला असेल तर सातवीला जे काही तो विज्ञान, गणित, भाषा हे शिकतोय त्याच विषयावरती परीक्षा घेतली जाते. त्याच्याबद्दल अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. जवळच्या केंद्राला तुम्ही भेट द्या आणि आजच MOM या परीक्षेला आपल्या पाल्याला प्रवेश मिळवून द्या. फी फक्त 100 रुपये आहे. विद्यार्थ्यांना संगणकावरच पेपर सोडवायची संधी मिळणार आहे. त्यांना संगणकावरतीच पेपर कसे सोडवायचे आहेत याचं ट्रेनिंग पण दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त अभ्यासाला उपयुक्त ठरणाऱ्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना मोफत पुरवल्या जाणार आहेत. शिवाय करिअरला उपयुक्त ठरणाऱ्या अनेक गोष्टी विद्यार्थ्यांना मोफत दिल्या जातील. त्या सर्व काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आजच आमच्या केंद्राला व्हिजिट करा. धन्यवाद.